आता बातमी एका अशा पर्वताची जिथे चढाई न करता तुम्हाला वरती शिखरावर चढता येऊ शकतं. होय, तंत्रज्ञानाच्या जोरावरती चीनमध्ये एक असं पर्यटन स्थळ तयार करण्यात आलंय जे नैसर्गिकदृष्ट्या एक पर्वत असलं तरी तिथे जाण्यासाठी कुणाला चढाई करावी लागत नाही. कसं ते पाहणार आहोत या खास रिपोर्टमधून.
चीनच्या हुनान प्रांतातील मंगशान अभयारण्यातील जंगल सफारी आजकाल चीनमध्ये येणाऱ्या पर्यटकांसाठी खास आकर्षण ठरतेय. त्याचं कारण आहे डोंगरावरून निसर्गाची मजा घेण्यासाठी उभारण्यात आलेला केबल रोपवे.
十九了，爬这
मी एकोणसत्तर वर्षांची आहे आणि मी या पर्वतावर जातीये. हा रोपवे अत्यंत सोयीचा आहे. शिखरापर्यंत चढून देखील मला अजिबात थकवा आलेला नाही.
爬这上面也不累。
मंगशान पर्वताची उंची एकशे चाळीस मीटर आहे आणि त्याच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचण्यासाठी स्थानिक प्रशासनानं एक जागतिक दर्जाचा वॉकिंग रोपवे तयार केलाय. या रोप वॉक वेद्वारे एकशे चाळीस मीटर उंची गाठण्यासाठी पर्यटकांना फक्त एकोणपन्नास सेकंद लागतात.
我十多年，
मी दहा वर्षापूर्वी इकडे आले होते, तेव्हा मी तरुण होते. तरुण असले तरी त्यावेळी पण डोंगर चढून जाताना मला थकवा आला होता, खूप दम पण लागला होता. पण गेल्या दहा वर्षात सगळं बदललंय. आता हा वॉक रोपवे तयार झालाय. माझ्यासारख्या वयस्कर लोकांसाठी हा रोपवे म्हणजे वरदान आहे.
然后过了十多年再来，哇，变化好。
डोंगरावर चढून जायला त्रास होतो म्हणून लोकांच्या सुविधेसाठी सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली. साधारण एक अब्ज युआन म्हणजेच एक कोटी चाळीस लाख डॉलरचा खर्च करण्यात आलाय आणि त्यातून ही अत्याधुनिक रोपवे किंवा लिफ्ट तयार झाली आहे.
为了打造这一座不 用爬的山，斥资十 亿修建了 呃全 长三点七公里、全国单 线最 长的索道，并 且打造了全长八公里、坡 度小于八度，呃，能够真正实现轮椅直 达的云 端栈道。
हा पर्वत चढून जावं लागणार नाही अशी प्रतिमा बनवण्यासाठी आम्ही एक अब्ज डॉलर गुंतवलेत. त्यासाठी तीन पूर्णांक सात किलोमीटरची एक नवी केबल कार, आठ किलोमीटरचा ब्लँक road आणि शेवटपर्यंत जातील अशा wheelchair या आणि अशा अनेक सुविधा इथे तयार करण्यात आल्यात.
同时的话呢，我们也修 建了《流浪地球》同款 太空电 梯以及 手扶梯，能够实 现三层 实现三 层呃栈道，一键直达。
आम्ही इथे space lift सुद्धा बनवली आहे, ज्याचा देखावा तुम्हाला द वॉन्डरिंग अर्थ या चित्रपटातही बघायला मिळेल. विशेष म्हणजे सगळ्या सुविधा एका क्लिकवर उपलब्ध आहेत.
मंगशान पर्वत हे गेल्या काही वर्षात ग्वांगडोंग, हाँगकाँग आणि मकाऊला येणाऱ्या पर्यटकांसाठी अत्यंत आवडीचं ठिकाण बनलंय. दक्षिण कोरिया, मलेशिया आणि थायलंडमधील पर्यटक देखील खास या पर्वताच्या सुविधांचा लाभ घेण्यासाठी इथे येऊ लागले. पूर्व आशियातील पर्यटकांसाठी हा पर्वत आणि इथला रोपवे खास आकर्षण ठरतोय. Bureau report, N D T V Marathi.